Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
दूरध्वनी इंटरनेट संपर्क व्यवस्था नसलेल्या दुर्गम शाडो भागातील मतदान केंद्रावर विविध पर्यायी उपाययोजना करण्यासाठी महसूल पोलीस विभागाच्या अधिकाऱ्यांसह बीएसएनएलसह अन्य खासगी दूरसंचार सेवा पुरवठादारांनी स्थळ पाहणी करावी, असे निर्देश जिल्हाधिकारी डॉक्टर सुहास दिवसे यांनी सांगितले. आगामी लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने शॅडो भागातील मतदान केंद्रावरील संपर्क व्यवस्था नियोजनाच्या अनुषंगाने जिल्हाधिकारी कार्यालयात आयोजित बैठकीत ते बोलत होते. यावेळी उपजिल्हा निवडणूक अधिकारी मिनल कळसकर, संपर्क आराखडा विषयक समन्वयक अधिकारी शमा ढोक पवार, खेड उपविभागीय अधिकारी सुदर्शन पाटील, भोर उपविभागीय अधिकारी राजेंद्र कचरे, पुणे ग्रामीण पोलीस मुख्यालयाचे पोलीस अधीक्षक गृह युवराज मोहिते आदी उपस्थित होते. या निवडणुकीमध्ये अत्याधुनिक तंत्रज्ञानाच्या उपयोगावर भारत निवडणूक आयोगाने जास्तीत जास्त भर दिला आहे, असे सांगून जिल्हाधिकारी डॉक्टर दिवसे म्हणाले, मतदान केंद्राध्यक्षाला प्रत्यक्ष मतदान प्रक्रिया सुरू असताना विविध माहिती भरण्यासाठी ॲप, निवडणूक प्रक्रियेतील गैरप्रकारांची तक्रार माहिती देण्यासाठी नागरिकांना उपलब्ध करून देण्यात आलेले सी व्हिजिल आदी ॲप आदी विविध मोबाईल उपयोजक ॲप्स उपलब्ध करून देण्यात आले आहेत. त्या अनुषंगाने संपर्क व्यवस्था सुव्यवस्थित असल्यास मिळालेल्या माहितीवर तात्काळ प्रतिसाद देणे, कार्यवाही करणे शक्य होईल. डॉक्टर दिवसे पुढे म्हणाले, बीएसएनएल सह अन्य सेवा पुरवठादारांनीही जवळची दूरसंचार व्यवस्था, टॉवर्सची क्षमता, तांत्रिक उपाययोजनांच्या सहाय्याने 4G internet connectivity मिळवण्याबाबत चाचपणी करावी. आपत्ती व्यवस्थापन अंतर्गत जिल्ह्याला 10 सॅटेलाइट फोन देण्यात आले असून तेही कार्यान्वित करून तेवढी मतदान केंद्रे संपर्क व्यवस्थेत समाविष्ट करता येतील. याशिवाय जिल्ह्यात खाजगी हॅम रेडिओ ऑपरेटर्स असून त्यांचीही मदत या कामी घ्यावी. तसेच वॉकीटॉकी यंत्रणाचा प्रभावी वापर करतानाच संदेशवाहक नेमून संपर्क व्यवस्था उत्कृष्टपणे राबवावी, अशाही सूचना त्यांनी दिल्या. पुणे जिल्ह्यात खेड, भोर, वेल्हे, मुळशी, जुन्नर या तालुक्यात एकूण 46 शाडो भाग आहेत, असे बैठकीत सांगण्यात आले. या भागात पर्यायी संपर्क व्यवस्था तयार करण्याबाबत बैठकीत चर्चा करण्यात आली. यावेळी संबंधित तालुक्यांचे तहसीलदार, पोलीस अधिकारी, बीएसएनएल सह अन्य सेवा पुरवठादारांचे प्रतिनिधी उपस्थित होते.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.